कोकणात बघायला जाऊ ना आपण काय. तिथं माझी मैत्रीण होती, तिच्या घरी गेलती मी.
हा का?
तिच्या घरी गेले,
हा.
तिथे सारविलेलं घर होत, त्या घरात बसले.
हा. हा.
परत बसले मग ती तिकडे गेले, ती फिफ्टी ते आले.
ते कोण आलत?
फिफ्टी ती हि- हिंडत नाहीत का, ती आलती.
हा. अरे बापरे.
त्याला बघितलं.
घाबरले असेल तुम्ही.
हा.
आ, येतात मग गावाकडे राहणं काही सोपं नाहीये.
हा, भ्या वाटत ना मग.
हम्म.
ती आल्यावर आम्ही ना जंगला जंगलातून जायचो. आणि जंगला जंगलातून मग तिथून खायला आणायचं दुकानातून.
कुठं? हा.
हा. साप बिप दिसायचे, घोरपड दिसायची.
हा. हा.
घोरपड.
अरे बापरे.
हा, मग भ्या वाटायचं.
बापरे.
साप चाललेले, ती घोरपड चाललेली, पाण्यातलं बिडूक बिडूक बी दिसायचं.
हा.
पाण्यातलं पिडूक बिडूक बी दिसायचं. काजूची झाडं असतेत ना, ते पाडायला जायचो आम्ही.
हा.
हा.
अरे बापरे.
आणि ते फोडले ना ते खायचं त्याच्या आतलं.
हा.
काजू काजू येते ते बदाम.
हा.
आम्ही ना लाकडं तोडून आणायचो, चहा करायचं त्याच्यावर, चुलीवर जेवण पण करायचं चुलीवर.
हम्म. हा.
भाकरी भाजी करायचो चुलीवर.
हम्म.
हा.
बरं.
मेथीची भाजी.
कोकणामध्ये भरपूर मजा केली वाटतं माय तुम्ही.
हा, चांगली. तू मला एखाद दिवशी फिरायला घेऊन जाशील का कोकणात?
बरं माय, घेऊन जा.
मग बोटीत घेऊन जा.
बरं माय, घेऊन जाईल तुला कधीतरी. कोकणाची आठवण काढून दिली. खूप छान आहे, पण गावाकडे राहणं सोपं नाही माय, है ना?